रामकृष्ण हरी. आज कथेतला आपला कोणता दिवस आहे? सातवा.
आजचा सातवा दिवस.
आज कथेची सांगताय ना, तर आज कथेची सांगताय, तर आज आम्ही इथून उद्या सकाळी महाप्रसाद झाला, काला झाला की मी इथून निघणार आहे. मग तुम्हाला करमेल जास्त नाही?
नाही ताई, करमत नाही.
<laughs> करमत नाही. बघा मंडळी, जंगलामध्ये देवस्थान आहे. मी तुम्हाला दोन तीन व्हिडिओ पण पाठवलेले आहेत. जंगलामध्ये देवस्थान आहे, तिथे मुंगसाजी माऊलीचं ठिकाण आहे. आणि ते जंगलामध्ये लोक आदिवासी समाज, समाज तर म्हणायला परत नाही, पण आदिवासी लोक आहेत, समाज नाही, आदिवासी लोक या जंगलात राहतात. जंगलात राहून त्यांना देवाची खूप आवड आहे, परमार्थ करतात. बघा माळकरी लोक, हे आमच्या भागवताचे पुजारी आहेत. तुमचं नाव काय भाऊ?
राजू डाकुरे.
राजू भाऊ डाकोरे, हरिभक्त पारायण.
डाकोरे, हा. हा.
आणि हे आमचे समाधान भाऊ. बघा, हे भागवताचे पुजारी, पंढरपूरची वारी पण करतात. आणि राजू भाऊची ह्या मिसेस महाराणी गृहस्वामिनी. काय नाव आहे तुमचं?
कल्पना राजू डाखोरे.
हा, खूप त्रास देतात बरं का ह्या. त्रास म्हणजे काय?
ताई, तुम्हाला करण्यासाठी आम्ही बोलतो तुम्हाला शिल्लक.
असं आहे का?
हा, 7 दिवस निघाले.
अरे ह्या तर काही नाही, त्या खाऊन खाऊन माझं पोटच बिघडवलं आहे ना. जंगलातले फळं आणतात, जे माहिती नाही ते फळं घेऊन येतात आणि म्हणतात हे फळं खा, हे फळं खा. आणि खरंच खूप स्वाद असतो त्या फळामध्ये, कारण यांना जंगलातली पूर्ण माहिती आहे. मी तुम्हाला दाखवते आता. हे तुमचे, ही राधा तुमची नाही बरं का, आता माझी राधा, ये राधा इकडे. ही राधा मला त्यांनी देऊनच टाकली. आता मी राधाला घेऊन जाणार आहोत कुठे, आळंदीला. आणि ही तुमची. आणि तू ये ना, हिची राधाची मैत्रीण, ये ये ये, तू कशाला गेली दूर?
तू कशाला गेली दूर?
ही समाधी कोणाची भाऊ?
हे समाधी म्हणजे भवानी शेळके आहेत ते, म्हणजे तुळशीराम महाराज साधू होते ना, तर ते इथे राहत होते चाक्यावरती.
हा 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 हा
ती इथून मुंगसाई बाबा आले होते, तर इथे काही दिवस राहिले.
हा हा
आणि त्याच्यानंतर मग तुळशीराम महाराजांनी त्याची ते सेवा केली. सेवा केल्यानंतर मग त्याला ते प्रसन्न झाले मुंगसाई माऊली आपले. तर मग त्याच्यानंतर मग इथे त्यांची बंगई बांधल्या गेली होती, घोडा होता एक, आणि रेल्वेसोबत त्यानं किती वेळ त्यानं शरद पण लावली होती.
हो का?
हो, अगोदरच ते जाऊन पोहोचले होते आले आपल्या वाशिमले.
शरद लावली आणि शर्यतीच्या पहिले, रेल्वेच्या पहिले तेच पोहोचले.
हा, रेल्वेसोबत. रेल्वेच्या पहिले गेले. हा.
हा
तर मग रेल्वेवाल्यांनी गाडी थांबवली होती, तर ते म्हणत होता, बा तुम्ही कसे काय आले?
हा हा
तर मग बाबांनी सांगितले की आमचा घोडा असा होता आहे की तुम्हाला दिव्यरूपी जाते आमचा घोडा, असं त्याने तिथं सांगितलं.
तुम्ही आले इथे? हा हा
तर तिथे बरेच असे 400-500 लोक जमा झाले लगेच तिथे.
हा हा
गाडीवाल्याने गाडी नाही दाखवली, मग त्यांचाच तिथे त्यांचा परिचय घेतला पूर्ण. आणि
हे ठिकाण म्हणजे देवाच्या पदस्पर्शानं पावन झालेलं ठिकाण आहे.
माऊलीच्या, मुंगसाजी माऊलीच्या.
मुंगसाजी माऊलीच्या पदस्पर्शानं पावन झालेलं ठिकाण आहे. इथं असं म्हणा की 24 घंटे जागृत देवस्थान आहे आमच्या मुंगसाजी माऊलीचं. त्याच्यामुळं इथं दरवर्षीप्रमाणे आम्ही भागवत धार्मिक कार्यक्रम, एकादशी, भजन पूजन हे दरवर्षी ताई चालू राहतं.
असं, छान छान.
आणि ती आसराचं मंदिर आहे एक मोठं आहे, म्हणजे आसरा आहे त्या डवावर.
इथं आसराचं मंदिर आहे इथं आसरा जागृत स्थान आहे.
तिथे इतकं भाविक आहे, खूप भाविक आहे ते आसराचं पण. म्हणजे त्या देवाचे ते पहिले रोटं येत होते, तर तिच्या ठिकाणी पहिले भांडे पण येत होते, घरून भांडं आणायचं काम नव्हतं.
ऑटोमॅटिक भांडे यायचे?
हा, डवातून येत होते.
ऑटोमॅटिक यायचे?
ऑटोमॅटिक यायचे आणि पूजा केली यायचे आणि पूजा केली की लगभग परत ठुले की गेले देवात.
किती? हा. देव आज पण देवाचा चमत्कार आहे, पण नास्तिक लोक देवाला मानत नाहीत.
हा. नाही.
मानत नाही
पण देव आहे, साक्षात आहे.
साक्षात आहे.
बघा, हे आदिवासी जंगलात राहणारे असं सुद्धा माळकरी आहेत आणि आपल्या गावात राहणारे लोक माळकरी नाहीत.
हो. आणि हा.
आणि बघा यांची गुरुबहीण दाखवा, समाधान महाराजांची गुरुबहीण पंढरपूरच्या बारीमध्ये हे गुरुबहीण गुरु आणि गुरुभाऊ बहीण बनलेले आहेत. आपल्या पंढरपूरच्या बारीमध्ये हे आले सोबत आणि यांनी माळी घातल्या आणि माळी घालून हे ती ह्या ताई राहतात नांदेड जिल्ह्यामध्ये पिंपळकोठा, खूप दूर गाव आहे त्यांचं. कोणतं गाव मावशी? गोपाळवाडी. गोपाळवाडी माझी मावशीच आहे, परंतु मला तिथं गावच माहिती नाही. कारण ते बघा किती सुंदर हवा सुटली आता. ती आपल्या भावाला भेटण्यासाठी तिथून आलेली आहे.
दोन नदीचा संगम आहे.
कोणता?
दोन नदीचा संगम आहे.
दोन नदीचा. काय नाव आहे त्या नदीचं नाव?
हा, एकीचं नाव काटेपूर्ण आहे आणि एकीचं नाव म्हणजे असं मोरणा म्हणून असं काहीतरी आहे.
वर नाही.
काटेपूर्णा.
हा, असं दोन नदीचा संगमावर आहे.
काटेकोरना आणि मोरणा.
हा, त्रिवेणी संगम.
या त्रिवेणी संगमावरती आपली कथा चालू आहे.
हा, कथा चालू आहे.
पण आनंद भरपूर घेता ना तुम्ही?
हो,
हा, भरपूर भरपूर.
खूप आनंद घेता.
खूप आनंद.
म्हणजे कमीत कमी 500 लोक इथे कथा ऐकायला येतात.
500 लोक यायले.
हा, येतात दररोजचे.
हो, यायले ना. आणि 500 लोक येतात पण आनंद पण घ्यायला लागले, खूप नाचतात, खूप गातात.
आणि हा, आणि त्यांच्या पुरतं जेवण, चहा आणि दुधाचं असं काही वापरायचे बाहेरून.
बरं, तुम्ही एवढा खर्च कसा काय करता? एवढा जंगलात असणारे राहण
आम्ही लोकवर्गणी होते,
लोकवर्गणी करून गावगाव पैसे मागायचे देवासाठी, हा वर्गणी करायची आणि कार्यक्रम करायचा.
वर्गणी देवासाठी. हा
गावातून वर्गणी होते काही.
थोडंफार गावातून होते.
आणि
लोक देतात का वर्गणी?
हो, देतात देतात देतात.
देतात ना?
हो,
देतात आणि धावाले पण येतात.
देवाच्या नावाने देतात, गावाला येतात,
आणि काम पण करू लागतात.
हो, आता
दानं करतात, अन्नदान सुद्धा करतात.
हो का?
आता उद्याला इथे महाप्रसाद होणार आहे ना, तर 5 ते 7 हजार लोक येणार इथे.
हम्म हम्म. काय बनवता महाप्रसादाला तुम्ही?
पुरी भाजी.
पुरी भाजी.
पुरी भाजी बनवता का?
म्हणजे पुरी भाजी बनवतात.
हो.
बरं, आमच्यासाठी काय बनवता वेगळं? पुरी भाजी?
सध्या पुरी भाजी.
पुरी भाजी.
नाही, मला जंगलात बाजऱ्याच्या भाकरी आणि बेसनच करत द्या, मला आवडते जास्त.
बरं बरं बरं. तुम्ही तर जे ताई म्हणलं ते होतं देतो तुम्हाला.
हो ना.
तुम्ही तर जे म्हटलं ते फळ खाऊ घालता जंगलातले. बरं चला, तुम्ही इथं हे झाडं कशाचे आहेत?
या ताईचा परिचय द्या ना.
या ताई
अरे ताई, मला लक्ष नाही तुमचं.
हो.
काकू या इकडे. काय नाव आहे तुमचं?
पद्मिना सुखदेव
कोणतं गाव?
खेरखेडा.
खेरखेडच आहे का? खेरखेडातल्या लोकांना आनंद येतो ना कथेचा?
हो.
ठीक आहे. ए दीदी इकडे, तू कशाला लपतेस इकडे? तू शाळेत आहेस का? कुठे?
चिखलीला. तू काय कोणत्या क्लासमध्ये आहेस?
11वी.
11वीला. आर्ट आहे का सायन्स? हो का? काय नाव तुझं?
पुष्पा डाखोरे.
पुष्पा डाखोरे. यांची मुलगी ना? यांची?
हो.
बरं बरं. <laughs> आमच्या राधाची बहीण. ठीक आहे. चला, सगळे आनंद घेतात. खूप आनंदाने असे हे लोक जगतात की एवढे आनंदाने आपण सुद्धा गावामध्ये राहणारे नाही, इतका आनंद घेतात. यांच्या अवतीभोवती मोर खेळतात. नाही नाही, साप सुद्धा येतात. सापाला सुद्धा घाबरत नाही तर.
तुम्हाला काय घाबरायचं?
इच्छा आहे, माझी एक इच्छा आहे की माझ्या भावानी आणि माझ्या वहिनीनं माझ्या गावाला येवा, सगळ्यांना ओळखी करून देवा, माझ्या पण जीवाला आनंद होईल.
येतील येतील येतील.
हेच माझी इच्छा
माझा शब्द आहे. यांचा भाऊ हा.
हा.
बघा, रक्ताच्या नात्यापेक्षा भक्तीचं नातं श्रेष्ठ असतं.
मग ते पक्क झालं ना आता.
तुमचं पक्क झालं ना? ठीक आहे. आणि वारी पण तुम्ही चुकू देऊ नका बरं का.
वारी चुकायची कशी? वारी चुकत नाही, वारी नाही चुकू देणार.
पंढरपूरची.
वारी चुकायसाठी वारी नाही पकडली ना आता.
हा, वारी वारी जन्म मरण निवारी. तुम्ही पण पंढरपूरच्या वारीला येणार ना काकू? तुम्ही येणार ना? भाऊ ते येणारच माझे.
हो.
आणि तुम्ही? हो. खडूस बाई. <laughs> खडूस नाही बरं, माझी लय आवडती जीवाची मैत्रीण झाली ती. आणि मी यांना सोबतच आता या इकडे. आणि या काय
जीवाची आवडती मैत्रीण आणि रातभर झोपू दिलं नाही मला. थापून झोपू घालायच्या टायमाला चालू होती. यायला थापून झोपू घालू का अशी माझी इच्छा होती रात्री.
या म्हणतात, ताई तुमच्यासोबत माझ्या या मुलींचं लग्न होऊ द्या, आम्ही तुमच्यासोबतच येतो आळंदीला. आळंदीला ही जोडी आणि ही जोडी माझ्यासोबत कायम राहणार आहे. राधा पण माझ्यासोबतच राहणार आहे आळंदीमध्ये. आपल्याला तिथे वृद्धाश्रम खोलायचा आणि वारकरी संस्था पण काढायची. ते म्हणतात आम्ही तिथे सेवेकरी म्हणून बनून राहणार आहोत. तुमचं स्वागत दादा. आणि असाच आनंद तुम्ही घ्या, अशीच भक्ती तुम्ही करा. बरं, तुम्ही जगता कसे काय, म्हणजे काय कामं करता हे झाड जंगलात राहून?
जंगलात राहून म्हणजे आमच्या जवळ थोडी थोडी शेती आहे.
किती आहे शेती?
शेती 2-2 एकर शेती आहे समजा. तेवढ्यात आमचं काहीतरी खायापुरतं करतो.
हा हा.
मग काही कोणाचं आलं रोजराजी ते करायचं. आणि इकडे जंगलात आम्ही
दाखवा बरं डिंक कुठं असतो झाड. चला समोर जरासं चला.
हां.
या महाराज, प्रवीण महाराज.
प्रवीण महाराजाला समोरून माग माग होत होते इथून मंदिर निघाला पाहिजे समोरून.
या समोर या इकडे. आता इकडे अशी झाड निघतात आता, त्यांना बीज खातो म्हणते. इथे एक मोठं झाड आहे, त्या झाडाला निघत असते. असं त्या पालीवर चला.
दाखवा, एक हलू देऊ नका ना, हळूहळू चला. बरं, ते डिंक कोणत्या झाडाला असतो?
हे पाहिजे इथे झाड समोर आहेत, दोन झाड आहेत.
ते सागाचं झाड आहे ना?
हो, ते सागाचं आहे.
मग डिंक कुठे?
ते आले नाही, ते आले. ते आहे ना उभं आहे.
कॅमेरा.
ते बाहेर आहे ना.
छोट्या झाडाले.
कोणत्या या झाडात डिंक असतो?
हा, याले निघते. हा, याले बस आता चांगला राहते.
तिकडून गेलं, तिकडून जा.
आता की नाही त्याला असेल तर पाहू आपण.
कुठे असतो डिंक?
असा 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 बुडात हे बाई, हे बाय, हे बघा हे.
हा, छोटा आला.
हे बाई, हे हे काय
हे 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 थांबा.
ते पांढरे पांढरे.
हे डिंक आहे हे खाऊन बघ, खाऊन बघा ना, खाऊन बघा ना,
थांबा इकडे.
ताई खाऊन बघा किती गोड आहे ते.
गोड आहे का?
हा, त्यांना हड्डी ताई मजबूत होते, हड्डी त्या डिंक खाला ना हड्डी मजबूत बनते.
बघा ना तुम्ही खाऊन. आयुर्वेदिक आहे. है ना?
त्याचे लाडू बनवतात. हा, लाडू बनवतात.
इकडे इकडे करा, इकडे करा महाराज, इकडे करा. हा डिंक.
हो,
हा हा. आणि या डिंकाची ते आम्ही जे आपण डिंकाचे लाडू बनवतो तोच डिंक आहे का हा?
डिंकाचा गोडा.
तोच गोडंबी आणि त्याची काजू
हा हा हा.
मग आपल्या
असं
अंजीर तोच.
वहिनी कशानंच मजबूत आहेत ना, हे डिंक खाऊन खाऊन वहिनी मजबूत कशानं आहेत?
आणि हे एवढं
डिंकानं.
बाबू त्याला पाय बरं आहे का? त्याला पाय बरं आहे का? जाय बरं.
आपल्या भावाची हालत बनवली.
आणि हा छोटा छोटा एवढासा डिंक जमा करता तुम्ही एवढा ना मोठा होते.
नाही नाही, असा मोठा होते ना ते, चांगला मोठा असा याच्या एवढा होते, याच्या एवढा मोठा.
आणि हे तुम्ही विकता का मग याला?
हो, असा जर असला कळीचा तर 1000 ते 1200 रुपये.
काय किलो असते हा? हा किलो.
मग आणि जसं असं झाडा जर असा खडा निघाला तर ते 700-800 रुपये जाते.
बाप, पण खूप चांगला आहे. आणि एवढं हे डिंक तुम्ही जमा करता आणि डिंक जमा करून हे विकता.
त्याले या लोक पाहू दूध नेले.
मला पण ते असेल तुमच्याकडे तर आहे का?
ताई आम्ही जंगलात फिरून फिरून जमा करून तुम्हाला आम्ही पोस्ट करू.
घेतो ना ताई आम्ही. नाही नाही नाही, तुम्हाला विकत गेल्यावर पैसा नाही गेलं, फुकट नाही गेलं.
डायरेक्ट घरी.
आम्ही पैसा पण नाही पाहिजे.
मग आमच्या जवळून जर पैसे घेतले तुम्ही तर मग आमचा काय फायदा मग?
काय पाहिजे?
<laughs> नाही नाही, म्हणजे तुमचं म्हणणं की नाही नाही, तुम्हाला कसं तुम्ही एवढं कष्ट करता, दिवसभर फिरता हे डिंक जमा करण्यासाठी, छोटा छोटा डिंक जमा करता आणि ते विकता.
असं होईल ना. हो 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 हो. या ना, या समोर या. हा, हे आमचे हे भाऊ पण असतात सोबत.
मग ते तुमचे फुकट तुमचे फिरा डिंक जमा करण्यासाठी.
हो,
आण बाई आण थोडासा जमा करून, माझे गुडघे दुखायले तर. तुझ्या आईनं सांगितलं ना मजबूत हड्डी होते म्हणून, घेऊन ये.
त्याले पाय बघ, त्याले त्या समोर त्याले ते मोठा आहे ते पडेल त्याला पाय.
बघू त्या डिंक दाखवा महाराष्ट्राला बरं, तिकडे डिंक कुठे अजून दाखव. झाड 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 डिंकाचे
अजून पाय तुम्ही काढू नका हा तुम्ही पोरे, काढू नका,
काढू नका, आम्हाला येऊ द्या.
काढून ठेवा फक्त, काढू नका.
काय असं जर सांगितलं असतं 8 दिवसात आम्ही जमाच केला असता ते. आम्ही एरी जंगलात फिरायला आलतो. आहे का?
कुठे दाखवा, दाखवा, खाली खाली खाली.
हे याला धरते, हे याला धरते.
कुठे डिंक? हे हे डिंक असं एवढा जमा करता तुम्ही असा?
हा, हो,
साल निघते.
पाणी पडलं म्हणून ते जरा आता बारीक आहे.
खडे बनतात मग त्याचे.
फक्त जंगल तोड करू नका बरं का.
नाही, जंगल तोड आम्ही आमचं रक्षण जर जंगलापासूनच आहे ना.
हा हा. आणि येत्या नाही का झाड अजून परत लावायचा प्रयत्न करा तुम्ही.
याले लावायचं काम नाही ते.
हा, ऑटोमॅटिकच.
जिन्नी म्हणजे असं याले फळ बारीक बारीक फळ येतात, त्याचाच निघते.
हा हा, हो का? ते असा डिंक तुम्ही जंगलात दिवसभर फिरून जमा करता आणि 1 किलो जमा करण्यासाठी किती दिवस लागतात?
हो, नाही, एका दिवसात दोन माणसांनी निघते ना 1 किलो.
हो का?
हो ना, इथून चांगला
चांगला जर ताई फुटून असला ना एक दिवसात 1 किलो निघते.
1 किलो एका दिवसात निघते.
एका दिवसात चांगला फुटून जर असला तर.
1000 रुपये.
तुम्ही किती जमा करता मग?
आणि समजा जर नाही भरपूर नाही फिरून नाही तर आम्ही अर्धा किलो, तीन पाव दररोजचा निघते.
तरी खूप निघते ना ही. आणि कसं किती यांना काही म्हणजे काही वेगळे विशेष काही साधन पण लागत नाही. जंगलात यायचं आणि फक्त श्रमच व्हायचे, खूप फिरायचं, जमा करायला. आणि तुम्ही?
आम्ही पण.
काय आमचे भाऊ जमा करतात तुम्ही?
आम्हाला पंढरपूरच्या वारीला येताना आमच्याला ते लाडू बनवून या या डिंकाचे.
आहे का? ते काय
चालायला आमचे पाय मजबूत.
खाऊन पाहा ना ते कसा लागतो. एकदम मस्त लागतो. हो, खम्मक आहे ते खायला.
मग काय म्हणते? बघू दे खाऊन.
ते झाडं नाही म्हणून सांगा, नाही तर ते लय गोड लागला असता.
चांगला आहे.
दाताला लागते पण चिकट.
निघते, निघते, नंतर.
चांगला आहे, मस्त.
पण छान लागते, मस्त लागत आहे.
त्याचं पाणी निघून जाते मग.
आणि हे कसं लाडू मध्ये याला टाकायचं?
नाही, त्याला
वाळवायचा.
वाळवायचा, तळायचा.
काय करायचं याला?
तेलातून तळून काढायचा.
पोंग्यासारखं होईल ते. म्हणजे
म्हणजे ते नरडे पोंगे राहतात तसे.
नाही, साबुदाणा ना आपला साबुदाणा.
साबुदाणा.
नायलॉन साबुदाण्यासारखं होते. म्हणजे वाळवायचा आणि तेलात तळवायचा, नंतर त्याला वाटायचा आणि डिंक आपल्या लाडू मध्ये टाकायचा.
हा, लाडूमध्ये टाकायचा. म्हणजे
साबुदाणा तसा होते तसा होतो का? ठीक आहे.
बारीक केल्यानंतर मग आपल्या रव्यासारखं होतं.
आणि त्याच्यासोबत ताई त्याच्या संग त्याच्यासोबत तरी गोडुंबी पण असते.
पण लागते.
तुम्ही गोडंबी पण विकता?
हो.
गोडंबी कशाची असते ती?
गोडुंबी असते बिब्यापासून, बिब्यात.
आणि ते बिब्याचे झाडं कुठे येतात?
आता इथे झाड नाही, झाडं जरा बाजूला
कुठं ना कुठं आहे ती बिब्याची झाडं?
झाडात
झाडं जरा बाजूला आहे, इथे नाही जवळपास.
ते बिबा ताई तिकडून एमपीतून येते आणि मग त्याच्यापासून मजुरी करतात लोक.
आणि तुम्ही किती म्हणजे लय सापडत आमच्या.
महाराज इकडे. यांचा आवाज जरा बारीक वाटते अलीकडे. हे तुम्ही बिबे, काळे बिबे म्हणजे ते बिबा.
ते आपण फोडून जर मजुरी केली ना दिवसभरची तर किलो दोन निघली की तर 300 रुपये रोज पडते.
काळे बिबे पण विकता तुम्ही?
हो.
त्यातलं
त्यातली गोडंबी, त्यातली गोडंबी.
आणि त्याच्यात तेल असते ना भरपूर?
तेल असते ना, मग अशी पिशव्या बनवतात, कापड बांधतात.
हाताला.
हा, त्याची गोडंबी काढून, गोडंबी काढून
फोडतात.
एक एक बिबा फोडायचा.
एक एक बिबा फोडायचा, गोडंबी काढायची आणि मग ते
संध्याकाळी मागून द्यायची तर किलोभर
ठेकेदारीन बाय द्यायला बिब्याच्या ठेकेदारी.
बिब्याचे ठेकेदार आहेत का हे? तुम्ही काय किलो घेता यांच्याकडून?
ते 250 ते 300.
एक किलो?
हा.
काळे काळे बिबे, त्यांच्या बिया.
हा, त्यांच्या बिया.
आणि ते काळे बिया ते फोडलेले ते बिबेची बाजू ते काय करता मग?
ते ते कोण ते तेल निघते ना बिब्याचं, मिस्टिंग करायला जाते ना तिकडे.
त्याचं पण तेल निघते ताई.
मग तुम्ही ते बिबे त्यांना देता का तेल बनवून देता?
नाही.
तेल बनवून.
तेल बनवून पण.
हो का?
हो.
मडके लावून.
बिबेला हे आवडायला खाता.
खापराचे मडके बनवायचे आणि ते असे कोण भरायची त्यात नाही, त्याच्यावरून मडकं ठेवायचं ते असं उबडं मारून आणि एक मडकं खाली ठेवायचं आणि मग त्याच्यावरून कोण पेटून द्यायची, मग ते तेल गळते.
हो का? आम्हाला तर बिब्याला हात लावला तरी भीती वाटते की कारण ते जखम होते ना बिबा लागला की.
चला असं, चला असं.
असं असं.
महाराज, खरकटच सापडला नाही ते, म्हणजे आता ते आपण घाईत आहोत ना.
सापडलाच नाही. घाईत आहो ना, जरा जास्त फिरावं लागते. सापडते पण फिरावं लागते.
त्याचा टाइम नाही ना अजून आला.
चावं लागले पण ते दाताला चिटकते, फेकतात काढून बी. आणि मग हे एवढे झाड डिंकाचेच आहेत का इथं सगळे जास्तीत जास्त?
हो, हे आता समोरची जे बाजूला पूर्ण डिंकाची झाडं आहेत.
मिसळ आहे, मिसळ आहे, धांबुडा आहे.
धामोडा म्हणजे कोणता झाड?
त्याला धामोडा म्हणतात.
धावंडा म्हणतात.
धावंडा, धावंडा.
धावंडा. आणि साग पण आहे तर.
आणि किती वाजता, सकाळी किती वाजता येते ते डिंक? तुम्ही डिंक आणण्यासाठी आले ना, काही मग भोजन घेऊन पण येत असेल, डबा घेऊन येत असेल तुमचा शिदोरी?
दुपारची, दुपारची.
पाणी पण प्यायला तुम्हाला?
हा, असं नदीवर जायचं.
नदीवर जायचं का?
हो.
दोन पण नदी आहेत ना.
हो. आणि पण काही हे डिंक जमा करताना, इथले हे बिबे जमा करताना, कामं करताना थोडं स्वतःचं रक्षण पण करायचं बरं का. कारण इथे जंगलामध्ये तुम्ही राहता, जंगलामध्ये प्राणी पण, हिंसक प्राणी पण असतात. इथे वाघ पण असू शकतो.
आहे ना, एक वाघाचा रस्ता आहे इथून जायचा.
वाघ येतो का इथे? बघितला का तुम्ही?
दोन पिल्लं आहेत त्याले.
परंतु मग आपलं स्वतःचं रक्षण करत जा, थोडंसं लक्ष देऊन कामं करायचे. आणि साप पण असतात इथे जास्त जंगलामध्ये.
दिसला काय का?
कारण रक्षण करणारा तर तोच आहे.
तोच आहे.
आहे भगवान मुंगसाजी माऊली, तुम्ही भगवान मुंगसाजी माऊलीचे भक्त आहात, तो रक्षण करतो. परंतु स्वतः पण जबाबदारी घ्यायची की आपलं स्वतःचं रक्षण झालं पाहिजे. स्वतःकडे बघून थोडंसं आवरून कामं करायची.
आणि एकदा काय झालं होतं, आम्ही असं भजन म्हणताना, गोकुळाष्टमीचा दिवस होता.
हा, हा.
आत्ताची मागची गोकुळाष्टमी गेली ना तेव्हा, तर भजन, आमचं भजन असे चालू होते मेळावर. आणि रात्रीचे 12 वाजता बराबर नदीला पूर आला.
अचानकच?
अचानक म्हणजे वरी पाणी पडा.
हा, पाणी.
एवढा पूर आला म्हणशाल ना, या काठी करून आले की एकदम आमच्या जवळपासच पाणी आलं.
हा, हा.
की आपलं बेली झाड आहे ना दोन, त्या जवळपास पाणी आलं.
हा, हा.
आम्ही म्हणलो, "अरे, एवढा आवाज का ते आवाज का?" मागं पाहतो पलटून ते पाणीच पाणी झालं. इकडं बंद झालं की लगेच इकडे नदीचं आलं.
मग तुम्ही आतमध्ये अटकले इथं?
मग आम्ही इथे मधात राहिलो. मग आमचे जे घरून येणार होते ना जेवण करायसाठी एकादशी सोडायला, तर मग ते त्या काठावरूनच पाहत.
हा, हा.
त्याला यायचं नाही इकडे, समजा येणंच नाही होणार.
म्हणजे ते नदीचं आडवी भरून फुल झाली ना.
दोन्हीचं पाणी म्हणजे येऊ देत नाही ना.
हा, हा.
यायचं म्हणलं तर मग 2-3 किलोमीटर अंतरून यायला लागते मग.
हो का?
ते आले नाही मग. असं ते सगळं
या नदीचा जर पूर आला, तर या नदीचं पाणी मागं सरते.
हो.
हो का? इथे आला तर ते ऑटोमॅटिक सरते मागं.
हो. ही नद पाणी घेत नाही ना मग ते.
नाही.
असं आहे का?
हो. जेव्हा या नदीचं पाणी वसरल, तेव्हा या नदीचं पाणी चालू होईल खाली.
निघते ते.
हो का? म्हणजे एक विशेषच आहे. एकत्र पाणी वाहत नाही ते.
नाही, नाही.
ही इकडे थांबा लागल, हिचं चालू राहील तो रोग.
ती थांबली तर इथं चालू होईल.
हा.
हा, मग ही कानी इकडे जाते मागं मागं सरत. इकडे फुल पॅक होते. पण काही जाते थोडं थोडं. पण जेव्हा हिचं कमी होत आलं की लगे ही जोर मारते. मग इले लगेच या दडीला मारते एकदम.
मग कमी झाल्यानंतर.
आणि मग
इरे थोप बसते मग.
हो.
हा.
इथे थांबा लागते मग.
बापरे, खूप देवाचा म्हणजे सतपण आहे आणि तुम्ही भाविक पण आहात. नाहीतर विशेष जंगलात राहणारे लोक माळकरी अजिबात राहत नाही, कारण जंगलातले प्राणी मारून खात असतात. परंतु तुम्ही प्राणी खात नाही, तुम्ही माळकरी आहात.
नाही नाही, आम्हाला कसं आहे ती, आम्हाला कसं आहे ते आलो ना आम्ही, तेपासून आम्हाला ती असं गमते की बुवा देवाची माऊलीची ती लय ती हे आहे, म्हणजे सत आहे. तर असं वाटते की आम्हाला असं घरी जाऊ नये असं वाटते, पण कसं लेकरं बाळ आहेत, आता शाळेची व्यवस्था करावी लागते, म्हणून इथे काय आमचं मग होत नाही एवढं.
मुंगसाजी माऊलीची कृपा आहे ना आमच्यावर.
मग नाही तर मग इथे राहिले असं बरं वाटते.
परंतु जास्तीत जास्त वेळ तुम्ही या जंगलातच घालता, घालवता ना?
हो.
हो.
आणि जंगलात, कारण ना येरीत तुकोबाराय म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचेरी आहेत की नाही? तर वृक्षवल्ली म्हणजे हे आपले सोयरे सज्जन आहेत, हे आहेत म्हणून आपली पृथ्वीवरती जनजीवन व्यवस्थित आहे. वृक्षाची जर तोड झाली ना तर पाऊस व्यवस्थित येणार नाही.
नाही.
म्हणून वृक्षाची तोड पण करू नये. जंगल आहेत म्हणून आपण आज सुरक्षित आहोत, कारण जंगल भरपूर जर असले, हिरवेगार असले तर पाऊस भरपूर होत असतो.
पण आता एक काय झालं, आता हे गॅस भेटल्यानंतर काय झालं की जरा जंगलाची तोड जरा कमी व्हायला लागली.
पण हो, गॅस ते मोदी साहेबांना खूप चांगलं काम केलं पण.
एकदम मस्त झालं आता. लय मस्त केलं. आणि बाळाची बी व्यवस्था व्हायला लागली. माझ्या घरच्या माणसाचे ना डोळे इतके झोंबत होते पहिले, सांगायलाच नाही पुरत तुम्हाला.
दुखताना.
मला काय सांगत होते, म्हणे अर्ज करा. मला काय आता हा, गॅससाठी.
कशासाठी? गॅससाठी?
मला होणार नाही, होणार नाही.
तर मुंगसाजी
पहिले म्हणे गॅस पहिले दिला भाव करून, ती दिला करून भेटला 100 रुपयाचा, बरं झालं आता गॅसवर आहे. आणि मग आपली बहीण एक म्हणे आता मायावाला तर मला गॅस भेटत नाही, ती आहे जा आमच्या तिकडे, तिला गॅस नाही भेटला. मग आता पावसाच्या अगोदर अगोदर आम्ही दोघं जण गेलो, तर हिच्या नावानं मग दुसरा एक गॅस काढून ते बहिणीला दिला अजून.
हो, ते चांगलं काम केलं.
ती बी म्हणते फोनवर माही जमलं म्हणते आता मस्त.
मग ह्या काय करत होत्या? ह्या भांड्याच्या गॅस नव्हता तर?
मी पण भांडत होते.
मग तुम्हाला आला की नाही गॅस? आला ना?
आला आला आला.
तेव्हापासून चांगलं बोलत असेल, प्रेमानं बोलत असेल आता.
माऊलीच्या कृपेनं आम्हाला सर्व सुविधा भेटत आहे.
सगळे भेटतात ना?
हो, माऊलीच्या कृपेनं.
तुमची भाषा खूप गोड वाटते आम्हाला.
माऊलीच्या कृपेनं आणखी तुमच्या कृपेनं आम्हाला सर्व काही पुढे होईल.
करता करविता तोच आहे एक आमचा मुंगसाजी माऊली.
एक तर
मुंगसाजी माऊली म्हणजे पंढरपूरचा विठोबा तोच आहे. श्रीकृष्ण मथुरेहून वृंदावनाहून आलेला राधेचा कान्हा तोच आहे. साक्षात श्रीकृष्ण कोण आहे? एक जुळे महाराजांनी एक अभंग लिहिला, गोकुळचा तो मुरलीवाला धामण गावी कन्हैया आला. तो मुंगसाजी माऊली म्हणजे साक्षात पांडुरंगाचा अवतार आहे. आणि तो ते मुंगसाजी माऊलीची भक्ती करा किंवा पांडुरंगाची करा किंवा तुकोबाराची करा, ज्ञानोबराची करा, एकच आहे तो, सर्वाठाई आहे तो. विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला. म्हणून विठोबा कसा आहे आपला पंढरीचा पांडुरंग, त्याने कमरेवर कटेवर हात का ठेवले तर आपली वाट बघतोय तो, आपल्याकडे कधी येतो. परंतु तुम्हाला जिथे पंढरपूरला ज्याला जाता येत नाही त्याने स्वतः घरी बसून देवाचं नामस्मरण करा, कामातच राम बघा. आणि तुम्हाला तुम्ही करताच 12 महिन्यातली पंढरपूरची वारी तर करताच तुम्ही, तो त्याच्यातच खूप खुश आहे आणि खूप आशीर्वाद तुम्हाला देईल. इथून तुमचं खूप चांगलं होईल भगवान मुंगसाजी माऊलीच्या कृपेने. आणि तुम्ही जंगलात राहता, जंगलातले प्राणी सुद्धा मारत नाही, जंगलातले झाडं सुद्धा तोडत नाही. अजून तुमचं खूप चांगलं होणार आहे. आणि तुम्हाला माझी आठवण येईल की नाही बरं?
आठवण मग काय ताई, येणार नाही तर काय?
तुम्ही माझ्या खूप जवळच्या मैत्रिणी झाल्या आता.
मुंगसाजी माऊलीच्या कृपेनं ताई आम्हाला आता आहेच, आमचं सर्व काही चांगलं आहे. आणखी तुमची साथ मिळाली आम्हाला.
तुमच्या राधाला मी नेणार आहे ना?
राधाला न्यायचं आणि मला नाही न्यायचं का?
तुला पण घेऊन जाते मी.
राधा लेकरू झालं, मी नाही का लेकरू, मी नाही.
लेकरू, तुम्ही लेकरच आहे, तू लेकरूच आहे. आणि तुम्ही
कालपासून आमच्या ताई आल्या ना, एवढं खूप आम्हाला आनंद झाला ताई, लय झाला.
म्हणून रातभर झोप नाही लागू दिली मला.
आम्ही हे बघा, आम्ही पंढरपूरला गेलो होतो ना, तर ह्या ताईनंच आम्हाला सांगितलं, या ह्या ताई ना, या ताईनं आपल्या सोबत होते ना हे पंढरपूरला.
हो, आता आपली वारी आहे ना पंढरपूरची, मी घेऊन जाते दिंडी, तर तुम्ही येता ना सगळेजणी.
हो.
परंतु माझं लक्ष एवढे लोकांना घेऊन होत नाही ना, म्हणजे 250-300 लोक असतात आपल्यासोबत, मग प्रत्येकाला माझं काय एवढं लक्ष होत नाही, तर आपल्या जवळच्याच लोक सगळ्यांना सांभाळून घेतात.
याचंच लक्ष होतं. सांभाळून घेतात. कुठे जर कोणची बाहेर आली त्याला बोलावून घ्यायचं.
हा, ह्या मावशी होत्या आपल्या, तर ह्या तुम्हाला बोलायचे ना, हे खाल्लं का पिल्लं का, मी पण बोलते पण तेवढं
हो. हो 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 तेव्हा पण सांगतोय तुम्ही बा माणसं माणसं आले, तुमचं जेवण झालं का नाही आणि तुम्ही उपाशी आहात का, असे बोलायचे आहे.
असे बोलायचे ना? आणि
आम्ही म्हणत आम्ही जेवण झाले बा, तुम्ही एकटेच गाडीत राहता तिकडे दोघं चार जण, आणि तुमचे जेवण नाही होणार, तुम्ही जरा माहीत आम्हाला लक्ष राहत नाही, तुम्ही जे तुमच्या मनाने येत जा बा, नाही आमची ध्यान राहिली तर, असे बोलत होते.
हा, असे म्हणायचे असं. आता तुम्ही 12 महिने कामं करायचे, 11 महिने कामं करायचे आणि एक महिना पंढरपूरच्या वारीसाठी काढायचा.
हो हो.
काढायचा. तुम्ही येणार ना? भाऊ तर येणारच आता कायमचे.
हो.
तुम्ही पण येणार, भाऊ सोबत या. काकू तुम्ही येणार ना?
नाही नाही, आता वहिनी नाही आल्या तरी वहिनीला बांधून न्यायचं, गाडीत टाकून न्यायचं.
बरं आता आपलं चला मग आता समोर आपण म्हणजे आता निघाले आपला टाइम होईल तिकडे जरा.
कथेला, हा चला आपण आता कथेला वेळ करून ते जेवण भोजन पण राहिले, एकादशी सोडायची जेवायचं राहिलं आपलं.
हो हो हो.
द्वादश सोडायची ना आपल्याला.
हो ना.
भूक लागली.
भूक मला नाही लागली. आपल्या तिकडे जिथे आपण राहायला आहोत तिथे.
कथेचं.
कथेकडे जिथं वास्तव्य आहे तिथे. आता सगळेजण एकदा का म्हणा, भगवान मुंगसाजी महाराज की जय, पंढरीनाथ भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, आज की आनंद की जय, आज के आनंद की जय, आज के आनंद की जय. खूप आनंद वाटला. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण. होते का तिथं? मग काऊन नाही म्हणले तुम्ही चला म्हणून?
थांबा थांबा, बोल ना.
बोलाव का?
नाही दादा नाही, आपणच खाली जाऊ आता. दादा का?
वरती वरती घे ना. प्यायला, प्यायला.
आपण नाही निघाला, आपण इथेच उभं राहू.
बाई
काय जरा म्हणा. तू बसता खाली.
घेतलं घेतलं.
खाली थांबा महाराज.
काय ताई, आम्हाला घाट आहे ताई. आम्हाला असं डोंगर पाहिलं घाट आहे.
चढायला उतरायला.
हा, चढायला उतरायला असा घाट आहे आम्हाला. आता मुंगसाजी माऊलीच्या मंदिरावर चाललो ताई आपण. मुंगसाजी माऊलीच्या मंदिरावर चाललो आपण. हा, मुंगसाजी माऊलीच्या मंदिरावर चाललो.
रोज भरे का?
हो.
वर नाही, खाली चाललं.
काय ताई, उद्या तुम्ही गावाला गेला पण आम्हाला करमणार नाही काही.
तुम्ही या ना भेटायला तिकडे. भीती वाटायली उतरायची.
हा, हळूहळू या ताई, हळूहळू या.
राधाला पकडलं, राधा खाली, मी खाली एका.
झाला पा बाय स्वयंपाक.
ताई, चला, आपलं जेवण पण आहे आज. ताई, आपलं जेवण पण आहे आज बनवेल. आम्ही कसं फिरलो ताई, आम्ही घाट कसं चढत असाल?
तुम्ही बोलता बोलता माझं लक्ष झालं ना, बाजूला गेलं, पडली होती मी आता.
आम्ही कसं घाट चढतो बरं? हा, आज आपल्याला कवळ्याची भाजी आहे ताई, स्वयंपाक बनवला.
स्वयंपाक काय बनवायला बघू दे बरं एकदा.
हा, पोळी भाजी वरण केलं.
काय बनवलं?
कवळ्याची भाजी, वरण, पोळी.
कवळ्याची म्हणजे कलिंगडाची ना?
हा, कलिंगडाची.
चपला काढायचं स्वयंपाकाकडे, चपला नका देऊ. आपण जंगलातून आलोय ना. हा. झाला का स्वयंपाक? तुम्ही कुठं बसली होती? तुम्हाला न्यायचं होतं. बोलायला काय झालं मग? मी काय म्हणजे काय दुसऱ्या देशातला प्राणी नाही इथलची काय तुमच्यातली.
चला, जेवायला बसा बरं, जेवायला बसा बरं तुम्ही अगोदर.
जेवायला बस, ते बापू जेवायला बसा म्हणतात लवकर.
चला चला.
पोळ्या बनवल्या खूप झाल्या वाटते. चुलीवर किती छान बनवल्या पोळ्या.
गरम पोळी लागते ना ताई, गॅसवरची चांगली नाही लागत पोळी.
हो हो, बरोबर आहे. पोळ्या
चवदार लागते चुलीवरची पोळी.
चवदार लागते. जंगलातून लाकडं आणायचे असल्यानं कळत होतं गॅसवरचा स्वयंपाक चवदार
मग गोड लागते.
जंगलातून लाकडं आणायचे.
ते काल दाखवलं, त्या दिवशी दाखवलं, इकडचं आहे. सगळे जोडे एकमेकांना. तिथं बाळ झोपलं का ग पाळण्यामध्ये? तू कधी आली? बाळ झोपलाय?
दादा, काय हात कशाला काय झालं ते? हात काय लागला हाताला?
दुकान लावावं लागते ना.
हो का?
एक दुकान मागं नाही ना.
हो का? हे गंज, हे चूल, मोठे मोठे पातेले, किती सुंदर. इथे डोंगरातच भोजनाचा आनंद असतो रोज इथे.